तिला कुत्रा भेटलेला आहे, सेम राजा ना, असाच आमचा कुत्रा आहे सेम. आपण आतमध्ये जातोय हॉटेलमध्ये, तर तुम्हाला दाखवते किरण पास्ते आणि किरण पास्तेची फॅमिली पूर्ण आली आहे, तुम्हाला दाखवते. चला तर आपण जाऊया आतमध्ये. हा हो, हे बघा इकडे किरण पास्ते. तर आम्ही जंजिरा किल्ल्यावरती जातोय आणि आमच्यासोबत किरण पास्ते आणि किरण पास्ते यांची वाईफ. आता तर आम्ही जंजिरा किल्ल्यावरती जातोय. माझ्यासोबत आहेत माझे मिस्टर, मी आणि पूर्वी. चला तर जाऊया.
बाहेर उठली दीदी आली त्यासोबत खेळायला.
हे बघ. हो. चला तर आता आपण जाणार आहे जंजिरा किल्ला. आणि आमच्या पाठी आहे हे बघा माझ्या मिस्टर, पूर्वी, मी आणि तिकडे पाठीमागे किरण पास्ते आणि त्यांची बाईक. चला तर जाऊया.
नाटकला चाय वगैरे बनवताना येते.
हा बघा सावली. हो हो, चला तर मंडळी, फायनली आम्ही जंजिरा किल्ल्यावरती पोहोचलेलो आहे. हे बघा,
काय भारी.
बघा तो नजारा ज्याची आपण वाट पाहत होतो.
आपण बघितलं किती वेळा तरी.
हा बघा,
हा जंजिरा किल्ला.
मोबाईलच्या ह्याच्यात काय, पण त्याची बॅटरी लो झाली ना.
फायनली आम्ही जंजिरा किल्ला आता आतमध्ये जाऊ नाही शकत, कारण आता आतमध्ये एंट्री नाही, बाहेरूनच बघू.
जंजिरा किल्ला समोर
ड्रोन आणला पाहिजे होता.
काय लोकेशन आहे बघा,
आमची गाय बसायची.
हा.
मुरुड जंजिरा.
फोनला मजाच नाही येत रे.
काय
फोनच्या फ्रेमला मजाच येत नाही.
ड्रोनच्या?
फोन
फोनच्या जी फ्रेमिंग आहे त्याला मजा येत नाही.
ड्रोन इकडे फुटल ना आता.
नाही नाही नाही, तेवढी पॉवर आहे त्याला.
काय
ड्रोन.
ड्रोन ना? हा.
आणि कुठला किल्ला जिंकू शकले नाही अजून हाच की.
किल्ला पण दिसायला पाहिजे, तू पण दिसायला पाहिजे ना.
तो बघा.
ए बाय, तू इकडे या. पूर्वी त्या बायसोबत घे. जा दीदी सोबत. दीदी बघ तुला सांभाळेल.
वाटतच नाही माझ्या डोळ्यांनी की हा जंजिरा किल्ला आहे. दिसताना केवढसा दिसतोय.
दिसताना एकदम छोटा.
हा
हा बघा कसं लोकेशन मस्त एकदम भारी.
तिथे लाइटिंग भेटते.
वाटतच नाही जंजिरा केवढी व्हिडिओ मध्ये केवढ.
चला, कुठे जायचं आता?
कंटाळा नाही का?
पूर्वी कंटाळा.
कंटाळा आली. चहा पियाला.
ते चिंबोरे पकडायला.
चला तर मित्रांनो, आता आम्ही जंजिरावरून निघालो मुरुडमध्ये. चला तर मंडळी, आम्ही एवढ्या रात्री <laughs> फिश काय गलवायला ना काय काय. चला तर मंडळी, आम्ही फिशिंगला आलोय एवढ्या रात्री. हे बघा सर्व कालोख एकदम आहे.
हा गाडी चावी ऑन कर, Priynka चावी ऑन कर.
हे बघा पूर्ण आजूबाजूला सर्व कालोख झालेलं आहे.
तुझा आवाज पण नाही जाणार एवढा हवा आहे.
तर आता आपण आलोय मासे पकडायला. हे बघा,
चालले.
फिशिंग फिशिंग
फिशिंग
फिशिंगला
किती बारीक आहे एकदम दोरा.
एवढाच लागतो. आणि ह्या जर लागला ना तर 4-5 किलोचा पण मासा लागतो.
हे गल तयार करतायत फिशिंगसाठी. एक मोठा मच्छी भेटायला पाहिजे, मासा तंदुरी करून खाऊ ना. <laughs> भेटला तर नक्कीच तंदुरी.
ते उभं राहून दाखवा इथे.
आणि इकडे आहेत प्रणालीताई आणि तिकडे किरण दादा, इकडे पूर्वी. ए बाई, तुझं नाव काय?
कृषिका.
कृषिका.
अजिबात कंटाळत नाही.
पण आम्ही कंटाळतो ना तिला.
हं.
नाचवा तिकडे न्या. झोपली की सगळं अंग हे करते ना. शाळा कधीपासून?
आता सोमवारपासून.
4-16. कितवीपर्यंत आहे ती शाळा?
ती 12वी.
10वी. 10वी.
12वी.
आराम करत आहे.
तो कितवीला आहे मोठा?
तो पण हिच्यासोबत. हा बघा, इकडे लाइटिंग चालू आहे. तिकडे गाव आहे मुरुड, मुरुड तिकडे गाव. आणि इकडे आपल्याला फिशिंग करायची आहे. हे बघा, पूर्ण कालोख आणि पहिल्यांदाच फिशिंगला आलेली आहे. मला पण माहिती नाही, आता बघूया. या आजूबाजूला सर्व कालोख आहे. काय व्हिडिओ फायनली आम्ही फिरून झालंय. काय फिशिंगला पण गेलेला, काय भेटलं नाही. समुद्राला पाणी जास्त झालं आहे, त्याच्यामुळे आम्ही परत रिटर्न आलो, कारण छोटी छोटी मुलं पण होती, त्याच्यामुळे लवकरच निघाले आणि आता घरी जायला निघाले. त्या हॉटेलमध्ये आहेत ते, त्यांचं बुकिंग आहे रूम आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहे.
पूर्वी पूर्वी घसरले खाय.
आता भरपूर लेट झाला आहे, बहुतेक 10 वाजले आणि आता घरी जायचं आहे. अजून 1 तास लागेल घरी जायला आम्हाला, 1-1.5 तास.
चला तर घेऊ.
चला तर मग जाऊया. या खायला या चायनीज. अरे.